Good morning sir, teachers and my parents. तर my project name is child and adult effect on social media, म्हणजेच सामाजिक माध्यमांचा लहान मुलावर व प्रौढावर होणारा परिणाम. My project partner name is Vishal Jadhav and Mahesh Shinde. तर या आम्ही रिसर्च केल्याबद्दल त्यामध्ये काही पॉईंट्स आहेत, जसे की सोशल मीडियाची हिस्ट्री, सोशल मीडियाचे संस्थापक, सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये कशा आला व लहान मुलावर व प्रौढावर कशा प्रकारे परिणाम होतात व मोबाईलचा शोध कोणी लावला, कितव्या साली लावला व मोबाईल मुलांच्या हातातून कसं काढणार याबद्दल काही आठ टिप्स हे सर्वजण आम्ही आ- आमच्या रिसर्चबद्दल केलं आहे. तर to the point, child social media history. एकोणीसाव्या विकासाच्या शतकात सोशल मीडियाची हिस्ट्री हे कमी कमी होत जात असल्यामुळे अनेक व्यक्तींना किंवा लहान लहान मुलांना सोशल मीडियाचा इतिहास जोडणे हा आवश्यक किंवा गरजेचे वाटू लागले, कारण त्यांचा वापर हा कमी कमी होत जात जात होता. त्यामुळे त्यांचा त्याचा इतिहास जोडणं हा आवश्यक वाटू लागले. त्यानंतर सोशल मीडियाचे संस्थापक. सोशल मीडियाचे संस्थापक हे अँड्रू वेनेरिच आहेत, हे ज्यांनी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये सहा डिग्र्याचा अवलंब केला आहे व ह्या डिग्र्या दोन हजार एक साली बंद करण्यात आल्या. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या डिग्र्या दोन हजार एकला का बंद करण्यात आल्या? तर यापेक्षाही हाय लेवलच्या डिग्र्या हा इतर शास्त्रज्ञांनी शोध शोध काढल्यावर त्यानुसार ह्या सिक्स डिग्री हे दोन हजार एक साली बंद करण्यात आले. तर नेक्स्ट, सोशल मीडिया मार्केटिंग म्हणजेच सामाजिक माध्यमांचा हे आपल्या भारतामध्ये कसे प्रचलित होत गेले. तर दोन हजार दशकाच्या मध्यात इंटरनेटच्या वाढत्या उपलब्धतेसह सोशल मीडिया हा मार्केटिंगमध्ये येऊ लागला. त्याचा वापर हा फोन लावणे, विविध आपले गरजे गरजेचे काम करणे, वेळेची बचत करणे यासाठी त्याचा वापर करू लागला. त्यानंतर नेक्स्ट, सोशल मीडियाचा प्रौढावर होणारा परिणाम. तर सोशल मीडिया हे प्रौढासंदर्भात हेच अभ्यास दर्शवते की त्यांच्यातील एकेकीपणा कमी करू शकतो. कसे, जसे की त्यांचे कान ऐकण्यास सक्षम नसतात व डोळे पाहण्यास सक्षम नसतात. आता फॅसिलिटी म्हणून मिरवणूक काढतात, त्यामध्ये साऊंड सिस्टीम लावल्याशिवाय आपल्या गावात किंवा इतर गावात मिरवणूक निघत नाही. त्या आपल्याला समजत नाही की आपण त्या साऊंड साऊंड समोर नाचतो, पण थोड्या थोड्या डिस्टन्स अंतर पार करून जर आपण पुढे गेलो तर आपल्या कानामध्ये तोच आवाज सतत घुमत असतो. त्यानंतर सामाजिक माध्यमांचा लहान मुलावर होणारा परिणाम. सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे आजकाल मुलांच्या मानसिक व शारीरिक पर शारीरिक स्वास्थ्यावर परिणाम होत चालले, म्हणजे जसे की मेंटल हेल्थवर व स्मार्टफोनच्या अतिवापरामुळे मुले हिंसक होत चालले आहेत. जसे की हिंसक म्हणजे आप कोणते काम सांगितल्यावर अचानक आपल्यावर रागून येतात व आपण रोजच्या काळात इंटरनेटवर पाहतच असतो की परवाच दोन महिन्याच्या आत एक युट्यूबवर व्हायरल व्हिडिओ झाला, जसे की आईने मुलांना मोबाईल नाही दिल्यामुळे मुलाने आईला संपवले. यानंतर एक छोटासा व्हिडिओ पाहू की लहान मुलावर कशा प्रकारे स्मार्टफोनचा व्यसन होत आहे.
अशा प्रकारे स्मार्टफोनचा लहान मुलावर परिणाम होत आहे. एकदा की हातात मोबाईल घेतला की कोणतेही काम आपण करत नाही. आताच आपण पाहिले की रस्त्याने जात असतानाही पुढे खांब आलेलेही आपल्याला स- दिसले नाही व त्यामुळे मोठी जीवितहानी व वित्तहानी होऊ शकते. यानंतर सो आपल्या भारतामध्ये सोशल मीडियाचे चॅनल्स किती आहेत? तर सोशल मीडियाचे चॅनल्स आपल्या भारतामध्ये पाचशेहून अधिक वृत्तवाहिन्या आहेत, तर ऐंशीहून अधिक उप उपग्रह चॅनल्स आहेत व सत्तर हजारहून वृत्तपत्रे आहेत. आपण वृत्तपत्रे रोजच्या काळात वाचत असतो. हे जास्त करून वृत्तपत्रे स सकाळी सात ते सातच्या दरम्यान वर म्हणजे वृद्ध माणसाच्या हातात दिसतात. आता कुणाला गरज पडत नाही वृत्तपत्राची, सगळेजण सकाळी आपल्या घडामोडी मो यूट्यूबवर बघत असतो. यानंतर आहे म्हणजे मोबाईलमध्ये ॲप सोशल मीडियाचे किती आहेत? तर चारशे ते पाचशे सक्रिय चॅनल्स आहेत. त्यात जर आपण प्रसिद्ध किंवा सुप्रसिद्ध पाहायला गेलो तर आपल्याला पन्नास ते शंभर या जवळपास आकडेवारी आपल्याला सोशल मीडिया ॲपची भेटेल. यानंतर आहे सोशल मीडियाचा लहान मुलांवर शरीरावर कशा प्रकारे परिणाम होतो, तर याच्या दहा टिप्स आहेत किंवा सहा ते सात टिप्स आहेत. ट्यूमर होण्याची शक्यता, मेंदूच्या क्रियाकल्पावर परिणाम होणे, शिक्षण कमी होणे, झोपेत व्यस्तव्य आणि वाईट परिणाम होणे, सामाजिक कौशल्य कमी होणे आणि मानसिक आरोग्यावर समस्या व स्थिर समस्या, अशा विविध समस्या आपल्या शा विविध समस्या लहान मुलावर घडून येतात. व पालकांसाठी काही रिसर्च केला आहे की मुलांना स्मार्टफोनचे व्यसन लागले आहे किंवा लागत आहे याचे काही चेतावणी चिन्हे आहेत. दिवसभर हातात मोबाईल घट्ट धरून राहणे, भावनांचे नियमन करण्यात अडथळा येणे, ज्यामुळे अचानक उद्रेक करतात. जसे की आपण कोणतेही काम सांगितल्यावर अचानक आपल्यावर रागून रागावून येतात व त्यानंतर संपूर्ण पूर्ण चक्रात व्यस्त, म्हणजे दिवसभर त्याच मोबाईलमध्ये यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ, इंस्टाग्रामवर रील्स आणि फेसबुकवर अनेक व्हिडिओ पाहत असतात. त्यानंतर शाळा किंवा अतिरिक्त पर्यायाकडे लक्ष केंद्रित न करणे, म्हणजेच शाळेकडे किंवा अभ्यासाकडे दिलेल्या अभ्यासाकडे लक्ष केंद्रित न करत नाहीत, सतत त्यांच्या हातात मोबाईल राहतं. त्यानंतर वास्तविक जगात मैत्री सामाजिकरण राखणे कमी झाले. जसे की आता फॅसिलिटी म्हणून बर्थडे करत आहेत, ते एकमेव कारण आहे मोबाईलचं बर्थडे करणे म्हणजे मोबाईल मोबाईल फोन. आपण लगेच फोन लावतो व मित्राचा बर्थडे करण्यासाठी रात्री दहा दहा वाजेपर्यंत बाहेर असतो. यानंतर मोबाईलचा शोध करला कधी लागला, कोणी लावला, किती वाजता लावला आणि अशा विशिष्ट प्रश्नांची उत्तरे माझा ग्रुप पार्टनर विशाल जाधव सांगेल.
Good morning sir, my name is Vishal Arjun Jadhav and my project name is Child and Adult Effect and Social Media. म्हणजेच लहान मुले व मोठी माणसे यांच्यावर सोशल मीडियाचा कसा परिणाम होत आहे, मी माझ्या प्रोजेक्टद्वारे माझ्या रिसर्चवरून तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच सोशल मीडिया म्हटल्यानंतर महत्त्वाचा घटक येतो मोबाईल. मोबाईल आपण अनेक तास दिवसातून मोबाईल पाहतो, जसे की इंस्टावर रील्स असू द्या, यूट्यूबवर शॉर्ट्स व्हिडिओ असू द्या आणि व्हॉट्सअपवरील स्टेटस असू द्या, चॅट असू द्या, व्हिडिओ कॉलिंग असू द्या, कॉलिंग असू द्या, अशा अनेक विविध क्रिया आपण मोबाईलवर करतो आणि मोबाईलवर मोबाईल आपण अनेक तास दिवसातून पाहतो.
आपण मोबाईल पाहतो, पण आपल्याला मोबाईलचं मोबाईलची हिस्ट्री आणि मोबाईलमुळे होणारे रोग आणि मोबाईलमुळे मोबाईलची थोडीफार माहिती मी तुम्हाला माझ्या प्रोजेक्टद्वारे माझ्या रिसर्चवरून सांगणार आहे. आता मोबाईलची हिस्ट्री म्हटल्यानंतर ना आपल्याला माहीत आहे की पहिल्यांदा टेलिफोनचा शोध लागला होता आणि आपण सर्वांनी पाहिलं आहे की टेलिफोन कसा होता. आपल्या सर्वांना प्रश्न पडतो की आपण कॉल केल्यानंतर पहिल्यांदा हॅलो का म्हणतो? मोबाईलच्या हिस्ट्रीनंतर मला कळाले की पहिल्यांदा मोबाईलचा शोध शा सात मार्च अठराशे शहात्तर साली अलेक्झांड्रा ग्राहम बेल यांनी पहिला टेलिफोन बनवला आणि टेलिफोन बनवल्यानंतर त्याने पहिला कॉल आपल्या बायकोला केला होता आणि त्याच्या बायकोचे नाव होते हॅलो. त्यामुळे आज आजपर्यंत आपण त्याच्या बायकोचं नाव घेऊन पहिला कॉल केल्यानंतर हॅलो बोलतो कॉलवर. त्यानंतर ना मोबाईलचा शोध मा अमेरिकेतील मार्टिन कुपर यांनी आपल्या प्रोजेक्टद्वारे तीन एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर साली पहिला मोबाईल फोन बनवला. पहिला मोबाईल फोन बनवल्यानंतर ना आपल्या भारतामध्ये एकतीस जुलै एकोणीसशे पंच्याण्णव साली मोबाईल फोन आला, म्हणजे शोध लागून एकवीस वर्षानंतर. मग त्यानंतर ना आपल्या भारतामध्ये बावीस ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव साली मोबाईल सर्व्हिस उपलब्ध करून देण्यात आली. म्हणजे त्या काळी मोबाईलचा हँडसेट दर पंचेचाळीस हजार रुपये होता, म्हणजे प्रति मोबाईलचा दर पंचेचाळीस हजार रुपये होता एकोणीसशे पंच्याण्णव साली. त्यानंतर ना प्रति मिनिट कॉल दर सत्तर रुपये होता, म्हणजे एका एक एक कॉलवर बोलण्यासाठी आपल्याला एका मिनिटासाठी सत्तर रुपये द्यावे लागत होते एकोणीसशे पंच्याण्णवच्या साली. त्यानंतर ना आपल्या भारतामध्ये पहिला कॉल मोबाईल फोन आल्यानंतर ना पहिला कॉल कोणी केला, तर आपल्या भारतामध्ये पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ज्योती बसू यांनी नई दिल्लीचे दूरसंचार मंत्री केंद्रीय केंद्रीय दूरसंचार मंत्री सुखराम यांना नोकिया फोनवरून एकवीस दहावर कॉल केला होता. त्यानंतर ना आपल्या भारतामध्ये पहिला स्मार्टफोन मोटोरोलाने मोटोरोलाने तीन एप्रिल तीन मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली बनवला. त्याचे नाव H T C Motorola Dynatec आठशे एक्स होता. आणि आपल्या भारतामध्ये दोन हजार नऊ साली अँड्रॉइड स्मार्टफोन आला, त्याचे नाव एच टी सी ड्रीम होता. त्यानंतर ना आपल्या भारतामध्ये एकशे सतरा पॉईंट पाच करोड लोकांपाशी स्मार्टफोन आहे, त्यातील पंच्याहत्तर करोड लोकांपाशी स्मार्टफोन आहे आणि उरलेले एकशे प पंच्याहत्तर एकशे पंधरा पॉईंट पाच करोड लोकांपाशी मोबाईल फोन आहे, त्यातील पंच्याहत्तर लो करोड लोकांपाशी स्मार्टफोन आहे. आ आपल्याला प्रश्न पडतो की मोबाईलच्या हिस्ट्रीत पाहिल्यानंतरनं एवढ्या मोठ्या प्रमाणात मोबाईल का झाले व का वितरण झाले की प्रत्येकाजवळ मोबाईल फोन आहे. आपल्या भारतामध्ये दोन हजार चौदाच्या साली मोदीचे सरकार आले, त्यानंतरनं त्यांनी वेळेची बचत व्हावी आणि सरकारी कोणतीही नोटीस किंवा को सरकारी कोणतेही कामकाज डायरेक्ट जनतेच्या हातात जावी म्हणून ऑनलाईन सेवा चालू केली. त्या काळी प्रत्येक खेड्यातील प्रत्येक शेतकऱ्याला मोबाईल घेणे आवश्यक झाले होते. नंतरच्या काळात मोबाईल मार्क मार्केटिंगमध्ये अनेक कंपन्या उतरल्या, जसे की ओप्पो, विवो अशा अनेक कंपन्या मोबाईल फोनमध्ये उतरल्या त्या आणि मोबाईलचे दर कमी झाले आणि सर्वसाधारण व्यक्तीला मोबाईल घेणे दरात परवडले. त्यानंतर आता आपण मोबाईल वापरतो आणि मोबाईल वापरताना आपण कॉलमध्ये जरा अडथळा आला किंवा इंटरनेटवरील व्हिडिओ पाहताना मध्येच व्हिडिओ अडखळला तर आपण पाहतो की कोपऱ्यामध्ये रेंज चार चढत्या क्रमाने कांड्या दिसतात व त्याच्यावर one G, two G, three G, four G, five G असे लिहिलेले असते. जी म्हणजे काय हो असं अनेक लोकांना माहीतच नाही की जी म्हणजे जनरेशन, जनरेशन म्हणजे पिढी आणि one G, two G, three G, four G, five G म्हणजे हे मोबाईलच्या पिढ्या आहेत. जसे की जसे जीमध्ये चढत्या क्रमाने वाढत गेले तसे मोबाईलमध्ये बदलाव होत गेले. जसं की पहिल्यांदा आपण वायर्ड फोन वापरत होतो, त्यानंतर कलरलेस फोन आले, त्यानंतर आता सध्या वर्तमान काळात आपण वायरलेस फोन वापरतो आहोत. जसे फोनमध्ये बदलाव झाले तसेच जनरेशनमध्येही बदलाव झाले. पहिल्यांदा एकोणीसशे ऐंशीमध्ये वन जी आले, यात ॲनालॉग सिग्नलचा वापर करण्यात आला होता. ह्या हे पहिल्यांदा अमेरिकेत एक एकोणीसशे ऐंशीमध्ये लॉन्च करण्यात आले होते आणि ह्या मोबाईलची बॅटरी खूपच खराब होती आणि इतकंच नव्हे तर ह्या मोबाईलचे आवाज आणि आवाजाची गुणवत्ता दोन्ही कमी होते आणि या मोबाईलची गती four point six K B P एसवर काम करत होती. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये टू जी आले. हे एस जी एस एमवर आधारित होते. या डिजिटल सिग्नलचा वापर करण्यात आला होता आणि ह्या मोबाईलची गती sixty four K B P एसवर काम करत होती आणि हे मोबाईल पहिल्यांदा फिनलँडमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये लॉन्च करण्यात आले होते. ह्या मोबाईलवरून आपल्याला टू जी या मोबाईलवरून आपल्याला camera, mailing, camera, S M S यांसारख्या सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. त्यानंतर थ्री जी दोन हजारमध्ये थ्री जी आले. थ्री जी हे थ्री जी या मोबाईलमध्ये आपल्याला मोठ्या फाईल्स, हेवी गेम्स आणि व्हिडिओ फ्युचर यांसारख्या सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यामुळे या मोबाईल फोनला स्मार्टफोन असे म्हणू शकतात. जसे जनरेशनमध्ये बदल झाले, वन जीमध्ये फक्त बटनावरचे मोबाईल होते, टू जीमध्ये बटन प्लस कॅमेरा असे अर्धी स्क्रीन आणि अर्धी बटन असा मोबाईल होता. त्यानंतरनं थ्री जीमध्ये पूर्ण मोबाईल अँड्रॉइड स्मार्टफोन झालेला आहे. जसे जनरेशनमध्ये बदलाव झाले तसे मोबाईलमध्ये बदलाव झाले. फोर जी फोर जी हे दोन हजार अकरामध्ये लॉन्च करण्यात आले. ह्या मोबाईलवरून वापरकर्ते वन जी बी स्पीड वापरू शकतात आणि हे थ्री जीपेक्षा फोर जी महाग आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये फाय जी सर्व्हिस लॉन्च करण्यात आली. फाय जी वापरकर्ते तीस मेगाबाईट स्पीड वापरू शकतात. त्यानंतर आपण मोबाईलविषयी थोडीफार माहिती पाहिली. त्यानंतर आता आपण मोबाईल वापरतो, पण आपल्याला माहीत आहे का मोबाईलमुळे आपल्याला कोणते परिणाम होतात, कोणते दुष्परिणाम आहेत, मोबाईलमुळे आपल्याला कोणते हानी पोचू शकते, मोबाईलमुळे कोणते हानी पोचू शकते, तर आणि कोणत्या वयानुसार किती वेळ आपण मोबाईल पाहावा हे सुद्धा हे रिसर्चवरून मला समजलेलं आहे. तर तीन वर्षाच्या आतल्या मुलांना आपण मोबाईलच दाखवला नाही पाहिजे. अनेक पालक काय करतात, तीन ते चार दिवसाच्या मुलाला असं काखेत घेतात आणि व्हिडिओ कॉलिंगवर पंधरा पंधरा वीस वीस मिनिट बोलतात. त्याचा परिणाम त्या लेकरावर होऊ शकतो. तीन ते पाच वर्षाच्या आतल्या मुलांनी दिवसातून एक तास मोबाईल पाहिला तर त्याच्या शरीरावर इजा होऊ शकत नाही. आणि पाच वर्ष ते तेरा वर्षाच्या आतल्या मुलांना दिवसातून दोन तास मोबाईल पाहिला तर चालेल. आणि कितीही मोठा व्यक्ती असला तर त्याला तीन तासाच्या वरी मोबाईल पाहू पाहू नये आणि पाहिल्यास त्याच्या शरीरावर इजा होऊ शकते, त्याला अनेक रोगांना सामोरे जावे लागते.
जसे की आता आपण काय करतो, तास म्हणल्यानंतर आपल्याला तास खूप वाटतो, पण तीन तीनला चालू झालेली I P L match रात्री नऊला संपते. यात आपण टायमिंग किती होतो हे पाहू शकतो. तसेच इंस्टावरील स्टोरी असू द्या, व्हॉट्सअपवरील स्टेटस असू द्या, चॅट असू द्या, अशा अनेक गोष्टींमध्ये आपला टाईम कसा निघून जातो हे आपल्याला कळत नाही. त्यानंतर ना सहा वर्षाच्या आतले जे मूल मोबाईल पाहून मोठे झाले आहेत त्यांना अनेक रोगांना सामोरे जावे लागले आहे. जसे की डिप्रेशन, चिंता वाटणे, पोट पोट मोठे होणे हे सुद्धा एक मोबाईलमुळे होणारा रोग आहे, डिप्रेशन. आणि त्यानंतर ना अटेन्शन डिफिकल्ट डिसऑर्डर हा एक अतिशय मोठा गंभीर रोग आहे. अटेन्शन डिफिकल्ट डिसऑर्डर झालेला व्यक्ती कोणत्याही एका गोष्टीवर फोकस करू शकत नाही, त्याला लक्ष देण्याची क्षमता कमी होते. त्यानंतर ना त्याला छोट्या छोट्या गोष्टीवरून राग यायला लागतो आणि सतत चिडचिडेपणा होत असतो. असे लक्षणे जर दिसत असतील तर आपण समजून जायचं की याला अटेन्शन डिफिकल्ट डिसऑर्डर हा रोग झालेला आहे. त्यानंतर ना मोबाईल जास्त प्रमाणात वापरल्याने आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, जसे की झोप न येणे, चिंता वाढणे, मोबाईलचे व्यसन लागणे, मानवपाठ दुखणे, गामोफि गामोफोबिया हा रोग होणे, असे अनेक रोग होतात. मोबाईलमधून निघणाऱ्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनमुळे हे जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन असतात ते आपला डी एन ए डॅमेज करू शकतात. डी एन ए म्हणजे डिऑक्सिरायबो न्यूक्लिक ॲसिड, म्हणजेच आपल्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गुणांचे संक्रमण करण्याचे काम जे डी एन ए करतो त्याच्यावर आपण मोबाईल पाहिल्याने डॅमेज होऊ शकतो. म्हणजे मोबाईल हे एक असा व्यसन आहे की जे इतर व्यसनापेक्षा गंभीर आणि अतिशय मोठं व्यसन आहे. जसे की जो व्यक्ती व्यसन करतो, तंबाखू, दारू, पान, गुटखा अशा ज्या घटकांचं व्यसन करतो तो व्यक्ती जो व्यक्ती करतो त्यालाच ते व्यसन हानी पोचू शकतो. जसे की जर समजा मी दारू पिलो तर माझ्यावरच नशा होते, पण मोबाईल पाहिल्याने आपला D D N A damage होऊ शकतो, म्हणजे येणारी पिढी आपल्या संकटात जाऊ शकते मोबाईल जास्त प्रमाणात पाहिल्याने. मोबाईल हे इतर व्यसनापेक्षा अतिशय मोठा व्यसन आहे आणि हानिकारक आहे आणि गंभीर बी आहे. त्यानंतर ना आपल्याला हृदय हृदयविकार, शुगर यांसारखेही मोठे आजार होऊ शकतात. दोन हजार तेवीस चोवीसच्या गणनेनुसार आपल्या भारतामध्ये तीस टक्के गामोफोबियाचे रोगाचे व्यक्ती सापडलेले आहेत. म्हणजेच ह्या रोग झाल्याने चष्मा, जवळची वस्तू दिसते पण लांबची वस्तू ब्लर दिसायला लागते, त्यामुळे आपल्याला चष्मा घालावा लागतो. अशा आपल्या शाळेत सुद्धा असे मुलं आहेत की त्यांना चष्मा आहे आणि असे मुलं आपल्याजवळ आढळलेले आहेत. इथे सुद्धा बसलेले मुलं आहेत. त्यानंतर ना त्यानंतर दोन हजार पंचवीसच्या साली ह्या लोकांची संख्या पन्नास टक्केपर्यंत जाण्याची शक्यता आहे. आणि आता असे म्हटले जात आहे की येणारी महामारी ही गामोफो गामोफोबियामुळे चष्म्याची असेल. Thank you. याच्या पुढे आता मी सांगितलं की मोबाईलची हिस्ट्री आणि मोबाईलविषयी थोडीफार माहिती आणि मोबाईलमुळे होणार रोग. यापुढील आता जर मोबाईलचे व्यसन लागलेच असेल तर त्यावर कसा नियंत्रण मिळवायचा हे माझा ग्रुप पार्टनर महेश शिंदे तुम्हाला सांगेल.
Good morning sir and parents, my dear friends. मी सांगणार आहे तुम्हाला मोबाईल फोनचा उद्देश काय. मोबाईल फोनचा वापर विविध कारणांसाठी केला जातो, जसे की घरातील सदस्यांच्या संपर्कात राहणे, व्यवसाय चालवणे, आपत्कालीन परिस्थितीमध्ये दूरध्वनीमध्ये प्रवेश मिळवणे. काही लोक व्यवसाय चालवणे आणि वैयक्तिक वा वापरासारख्या विविध कारणांसाठी एकापेक्षा जास्त मोबाईल फोनचा वापर करतात. तुम्हाला माहीत आहे का मोबाईल मुलांच्या हातातून कसं सोडवायचे? नाही का? मी सांगेल. मुलं मोबाईलशिवाय जेवत नाहीत, झोपत नाहीत, ही तक्रार संपेल. फक्त माझ्या आठ टिप्स फॉलो करा. टिप्स नंबर वन, पालकांनी याची सुरुवात स्वतःपासून करणे गरजेचे आहे. आपल्या मुलांच्या वाढत्या स्क्रीन टाईममध्ये समतोल ठेवायचा असेल तर पालकांनी याची सुरुवात स्वतःपासून करा. लहान मुलांना एखादी गोष्ट आपल्यासाठी किती चांगली व किती वाईट हे समजून घेण्याइतपत निर्णय क्षमता नसते. हे लक्षात घेत पालकांनी या मोबाईलचा वापर किती, केव्हा व कसा करावा याबद्दल मुलांशी मुक्तपणे संवाद साधावे. याचप्रमाणे लहान मुलं नेहमी मोठ्या माणसाचे अनुकरण करत असतात. आपण जसे वागतो, बोलतो, इतर काही गोष्टी करतो, याचे तंतोतंत अनुकरण करून लहान मुलं देखील तसेच वागत असतात आणि तसेच बनत असतात, मोठे होतात तसेच. यामुळे पालकांनी मोबाईलचा वापर कमी करावा. मुलांसमोर तासनतास वेळ मोबाईलवर घालवू नये किंवा मोबाईलचा वापर करूच नये. Tips number two, mobile phone एकदम मुलांकडून हिसकावून घेऊ नये. आपला मुलगा सतत मोबाईल वापरत आहे, जेवताना झोपताना मोबाईल वापरत आहे, हे तुम्हाला सोडा असं वाटत असेल तर त्यासाठी घाई करू नका. उद्यापासून मोबाईलला हात देखील लावायचा नाही. मोबाईल बंद म्हणजे बंद असं ओरडणे आधी थांबवा. त्याचे मोबाईल वापराचे टायमिंग कमी करा व त्याला मोबाईल अतिवापराचे दुष्परिणाम समजावून सांगा. मग तो स्वतः मोबाईल वापरणे कमी करेल. टिप्स नंबर थ्री, मुलांना घरातील इतर कामामध्ये सहभागी करून घ्या. आजकालचे पालक मुलांना कामच सांगत नाही, त्यामुळे मुलं काय टाइमपास करण्यासाठी मोबाईल घेऊन बसतात. मुलांना जर घरातील इतर कामं सांगितली तर त्यांचं मन रमेल. जसे उदाहरणार्थ झाडाला पाणी घालणे, घरातील कपड्याच्या घड्या करणे, अशी लहान मोठे कामे सांगितली तर त्यांचं मन रमेल व एखादी चूक झाल्यास कसे सावरायचे हे देखील समजेल. टिप्स नंबर फोर, मुलांना छंद जोपासण्यात प्रोत्साहित करा. मुलांमधील प्रत्येक कलागुण ओळखावं. या कलागुणांना वाव देणे अत्यंत गरजेचे आहे. लहान मुलांच्या कलागुणांना वाव दिले की त्यांना वाटते आपण या कलामध्ये माहीर आहो, आपण हे कला एकदम परफेक्ट आहो, मग ते कलामध्ये त्यांनी असं माहीर होत जातील. हे कला त्यांना ओळखावं. पालकांनी जेव्हा जेव्हा मुलगा मोबाईल फोन हातात घेऊन बसेल तेव्हा पालकांनी याच कलागुणामध्ये त्याला गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करा. Tips number tips number five, मैदानी खेळ व व्यायामाचा सवय लावा. अनेक लहान मुलं सकाळी उठल्या उठल्या हातात मोबाईल घेऊन बसतात. त्यांना त्याऐवजी मॉर्निंग वॉकला जाणे किंवा मैदानी खेळ खेळणे हे सव हे सवयी लावा.
लहान मुलांचे हे वय घरात बसून मोबाईल पाहण्याचे नसून ते मैदानावर खेळण्याचे आहे. याने त्यांचा शारीरिक विकास होईल आणि सतत मोबाईल पाहण्याची सवय देखील modeled. Tips number six, mobile फोनचे आमिष दाखवू नये. अनेक पालक लहान मुलांना मोबाईल फोनचे आमिष दाखवतात. एखादे काम कर, तुला एक तास मोबाईल देईन, जेवत नसतील, झोपत नसतील तर तुला मोबाईल देईन असे म्हणतात. हे अत्यंत चुकीचे आहे. याने मुलांवर नकारात्मक प्रभाव पडेल. ते म्हणतील, कोणतेही काम करण्यापूर्वी बदल्यात मला काय मिळेल असे प्रश्न उपस्थित करू लागतील. त्यामुळे पालकांनी मुलांना मोबाईलचे आमिष दाखवू नये. टिप्स नंबर सेवन, मोबाईल पाहण्याची एक वेळ निश्चित करा. सतत मुलं मोबाईल मागत असतील किंवा जेवताना झोपताना मोबाईल मागत असतील, बाहेर जाताना दोस्तांना बोलण्यासाठी मोबाईल मागत असतील तर त्यांचे एक वेळ निश्चित करा. दिवसातून एक तास किंवा अर्धा तास मुलांना मोबाईल वापरायची संधी द्या. याने काय होईल तर त्यांची सतत मोबाईल पाहण्याची सवय नियंत्रित राहील. मग पालकांनी या ठरवून दिलेल्या वेळेतच मोबाईल वापरा. मुलांनी ठरवून दिलेल्या वेळेतच मोबाईल वापरा. टिप्स नंबर एट, झोपताना खोली मोबाईल फ्री राहील असे पहा. आपण एकदा मोबाईल खोलीमध्ये घेतलो झोपताना काही ना काही करत राहतो किंवा जरी आपण मनात ठरवलं घ्यायचंच नाही मोबाईल, तर आजकालचे ॲप्स खूप चालाक निघाले आहे. ते स्वतः मेसेज पाठवतात. मग आपण बघतो मेसेज काय आले, चला बघा. मग आपण तेवढं बघून गप बसणार नाही, दुसरं काय ना काय करणारच. त्यामुळे आपली झोप तर जातेच आणि आपल्या मुलांना देखील तसे मोबाईल पाहण्याची सवय लागण्याची शक्यता आहे आणि यामुळे वेळेची हानी होते. विशालने सांगितल्याप्रमाणे ब्रेन ट्यूमर, अनेक प्रकार, डोळ्याचे प्रकाश कमी होणे, विचार करण्याची क्षमता कमी होणे असे रोग होतात. तुम्हाला माहीत आहे का आताच्या Oppo, Realme, one plus, iPhone ह्या कंपन्या कोणत्या देशात बनवल्या आहे? आयफोन सगळ्यांना आवडतो, पण आयफोनची थोडीफार माहिती मी सांगतो तुम्हाला. आयफोन हा अमेरिकातील ॲपल कंपनीचा ब्रँड आहे, ज्याची स्थापना एकोणतीस जुलै दोन हजार सातमध्ये करण्यात आली. युनायटेड स्टेटमध्ये रिलीज झालेला हा आयफोन, याचे वेगवेगळे फीचर बघून लोक यावर हे हे मोबाईल घेण्यासाठी अति उत्सुक आहेत, पण तो मोबाईल तितकाच महाग देखील आहे. यामुळे काही जणांना हा मोबाईल घेणे शक्य नसते. म्हणून दुसरे मोबाईल पण आहेत, जसे बाकीचे मोबाईल ओप्पो, रिअलमी, शाव शाओमी, वन प्लस आणि विवो हे सर्व मोबाईल चीनी ब्रँड आहेत. आमचा प्रोजेक्ट आता इथे स्टॉप करणार आहोत, पण त्याआधी एक सांगणार आहे तुम्हाला मी की मोबाईल हे एक मान मानवानं लावलेला शोध आहे. हा मानवानं लावलेला डिव्हाइस, मानवानं लावलेला डिव्हाइसचा शोध आहे. पण आम्ही असं सर्वजणाला म्हणत नाही की मोबाईल वापरू नका. लाईफ आहे तुमचे, मोबाईल वापरा, जीवनाचा आनंद घ्या. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, मोबाईलचा आनंद घेणे, जीवनाचा आनंद घेणे आणि मोबाईलमुळे आपले आयुष्य बर्बाद करून घेणे यात खूप मोठा फरक आहे. Thank you, धन्यवाद. आमचा प्रोजेक्ट संपला.
रिझल्ट विशाल सांगणार आहे.
आपण मोबाईल हे एक व्यसन आहे आणि व्यसन हे फक्त व्यसनच असते, इतर व्यसनापेक्षा हानिकारक व्यसन आहे, कारण आपली येणारी पिढी हे संकटात जाते हे मोबाईल वापरल्यामुळे. तर आपल्याला ठरवायचं आहे की मोबाईलमुळे आपली येणारी पिढी आणि स्वतः आणि स्वतःचे स्वतःचे बाळ किंवा जे वैयक्तिक माणसं असतील त्यांना कसं वाचवायचं हे स्वतःवर डिपेंड आहे. Thank you.